काही लोक नको तिथं बुद्धीचा वापर करतात. डॉक्टर, वकील आणि इंजिनियर हे तिघही जण मुंबईला फिरण्यासाठी गेले. ताज हॉटेलच्या समोर गेले आणि समुद्रामध्ये त्यांना प्रवास करायचं होतं, समुद्राचा आनंद घ्यायचा होता, म्हणून नावाड्याला बोलवलं. त्याच्या नावेमध्ये बसले आणि नावेमध्ये बसत असताना त्यांचा प्रवास सुरू झाला. चालता चालता त्या इंजिनियरनं नावाड्याला प्रश्न विचारला, काय रे नावाड्या, काय रे नावाड्या, तू कधी शाळेत गेलाय का? नावाड्या म्हणला, अजिबात नाही. इंजिनियर म्हणला, नावाड्या, जर तुला या समुद्रामध्ये तुला घर बांधायचं म्हणलं तर किती खोलीवर पाया घ्यावा लागल, कोणतं लोखंड वापरावं लागल, कोणतं सिमेंट वापरावं लागल, कोणती वाळू वापरावी लागेल, काय माहिती आहे का? तो म्हणला, अहो साहेब, मी शाळेतच कधी गेलो नाही तर मला काय माहित असणार आहे. इंजिनियर म्हणला, मूर्खा, तुझा जन्म वायाला गेला म्हणे. काही कारण नसताना त्याचा जन्म इंजिनियरनं वायाला घातला. पुढं डॉक्टर म्हणला, का रे, या समुद्रामध्ये पाऊस आला, पावसामध्ये तुला सर्दी खोकला काही झालं तर कोणत्या डॉक्टरकडे जायचं, कोणती गोळी खायची, काय माहिती आहे का? तो नावाड्या म्हणला, अहो डॉक्टर साहेब, मी शाळेतच गेलो नाही तर मला काय माहित असणार आहे. डॉक्टर सुद्धा म्हणला, अरे वेड्या, तुझा जन्म वायाला गेला म्हणे. दोघांना त्याचा जन्म वायाला घेतला. नावेचा प्रवास पुढे सुरूच होता. राहिला आता वकील. वकील म्हणला, अरे नावाड्या, तुझी नाव जर समोरच्या नावेला ठोकली आणि समोरच्या नावेने जर तुझ्यावर केस टाकली तर कोर्टामध्ये काय बोलायचं, जज समोर काय बोलायचं, पोलिसांना काय सांगायचं, काय माहिती आहे का तुला? नावाड्या म्हणला, अहो वकील साहेब, मला काहीच माहित नाही याच्यातलं, मी शाळेतच गेलो नाही तर मला काय कळणार आहे. वकील सुद्धा म्हणला, मूर्खा, तुझा जन्म वायाला गेला म्हणे. आता मात्र नाव समुद्राच्या ऐन मध्यभागी आली. सुसाट्याचा वारा सुटला. खलाशांना सूचना मिळाल्या, नावा परत घ्या, नावा परत घ्या, पुढं धोका आहे, नावा परत घ्या, समुद्र प्रचंड खवळलेला आहे, नावा परत घ्या. आता मात्र नावाड्यानं प्रश्न विचारला, डॉक्टर साहेब, वकील साहेब, इंजिनियर साहेब, तुम्हाला पोहायला येतं का? ते तिघही म्हणले नाही. मग तो नावाड्या म्हणला, माझा जन्म जेव्हा वायाला जायचा तेव्हा जाऊ द्या, तुमचा जन्म आत्ताच वायाला गेला म्हणे. नको तिथं बुद्धी लावण्याची काय गरज आहे?